महेश निकम, नागापूर ग्रामपंचायत सदस्य. आज आम्ही पारगाव पोलीस स्टेशनला यासाठी आलो आहोत की आमच्या गावामध्ये नागेश्वर मंदिराच्या इथे जी कोनशिला लावलेली आहे, त्या कोनशिलेवरती नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या नावाची जी विटंबना झाली आणि आज समजा जे कोणी आरोपी आहेत किंवा ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे, तर ते आज मंदिराच्या पायरीपर्यंत पोहोचलेत, उद्या ते मंदिरातील देवाच्या मूर्तीपर्यंत पोहोचतील. यासाठी हा निषेध नोंदवण्यासाठी किंवा माननीय devdattaजी निकम साहेबांच्या नावाला जी काही बदनामी होती त्यांच्या नावाची, त्यासाठी निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही पारगाव पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आणि आज माझी अशी एक सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना अशी एक विनंती आहे की आज आमच्या गावामध्ये जे काही कृत्य घडलेले आहे आणि त्यामागे जो कोणी दोषी असेल त्या दोषींवरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे. नाहीतर आज आम्ही ज्या महिला आहोत नागापूरच्या, त्या ह्या तुमच्या आजपर्यंत आम्ही तुमच्याच पाठीमागे उभे होतो आणि आज पण तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये जो काही आदर आहे तो पुढे टिकून राहण्यासाठी तुम्ही आज जे काही कोण असतील दोषी यांच्यावर कारवाई करा किंवा करण्यासाठी प्रवृत्त करा पोलिसांना. आणि आज मी एकच सांगते आज नागापूरमधून की यापुढे जर समजा तुम्हाला गावामध्ये यायचं असेल किंवा त्या रस्त्याने जरी जायचं असेल तर आज या महिलांना तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती खरोखर योग्य ती कारवाई करा, नाहीतर आज आम्ही इथून हलणार नाही पोलीस स्टेशनवरून त्यांना अटक झाल्याशिवाय. धन्यवाद.
आमच्या नागापूर गावामध्ये आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून विविध विकास कामं झालेली आहेत. नामदार साहेबांच्या माध्यमातून आमच्या नागेश्वर मंदिरासाठी निधी देण्यात आला होता. त्याचं जीर्णोद्धाराचं देखील चांगल्या प्रकारचं काम झालं आणि जीर्णोद्धार झाल्यानंतर मग एक कोनशिला बनवली गेली. जे प्रमुख पाहुणे असतील, नामदार साहेबांनी निधी दिला आणि इतर लोक तर त्यांची त्या कोनशिलेवर नावं लिहिली गेली. आणि काल कोणीतरी त्या नामदार साहेबांच्या नावावरती स्टिकर लावलेलं होतं. तर हे जे कोणी असं नामदार साहेबांना बदनामीत करण्याचं किंवा गावाला बदनामीत करण्याचं जे कोणी काम करत असेल त्याची शहानिशा करण्यासाठी आपले CCTV footage check करून आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई व्हावी ह्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व महिला पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
तुमची मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की तपास योग्य पद्धतीने करून जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
संशय कोणावर?
संशयाचं तर लगेच तर तसं सांगू शकत नाही, परंतु CCTV footage check करावे आणि पोलिसांनी योग्य ते सहकार्य करून माहिती मिळवावी आणि जे काय आजूबाजूच्या परिसरामध्ये तपास करून CCTV footage check करून जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
पोलिसांनी कारवाई करण्यात जर हलगर्जीपणा दाखवला तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
नाही, पोलीस नाही हलगर्जीपणा करू शकत. शेवटी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं त्यांचं काम आहे. आणि आत्तापर्यंतच्या माझ्या पाहण्यानुसार तरी मला असं निदर्शनास आलं नाही की पोलिसांनी कुणावर अन्याय केलेला आहे. भले न्याय देण्यास थोडासा उशीर लागेल, वेळ होईल, परंतु तपासाअंती ते निश्चितच जाहीर करतील की कोण आहे दोषी किंवा कोण नाही. मग CCTV footage असेल किंवा इतर माहिती ते गोळा करून गुप्त माहितीच्या आधारे जे कोणी दोषी असतील त्या दोषींना शोधून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई निश्चितच करतील, असा पोलीस प्रशासनावर माझा नक्कीच विश्वास आहे.
3 नंबर दादाभाऊ पोखरकर, 4 नंबर काळूदास.
दादाभाऊ पोखरकर कोण आहेत?
कारखान्याचे संचालक आहे.
कुठला विघ्नहर कारखाना?
खडके गावचे भीमाशंकर.
विघ्नहर कारखाना. अच्छा, तीन झालं. चौथं नाव?
काळूदास दांगट.
ते कोण आहेत?
वळसे पाटील साहेबांचे PA आहे. नागेश्वर महाराज की जय! आपलिंग महाराज की जय! आपलिंग महाराज की जय!
म्हणजे आता निवेदन
हे जे बोर्डावरती छेडछाड केली तिच्याबद्दल देतो.
काय मागणी काय?
मागणी आरोपींना कुठल्याही परिस्थितीत अटक झाली पाहिजे 5 वाजेपर्यंत.
सर, आता तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. तुमची भूमिका नेमकी काय असेल यांच्या मागणी संदर्भात सर आपण काय सांगाल?
निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करून तपास करून जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
सर, यांचं म्हणणे संध्याकाळी 8 वाजेपर्यंत जर कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा इथे येऊ.
आम्ही लवकरात लवकर कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
आम्ही रात्री पण ते आले होते, सकाळी पण आले होते. आरोपी कोण आहेत प्रथमदर्शनी त्यांच्या निदर्शनात आलेत. जे काही पुरावे आहेत ते देखील उपलब्ध आहेत, CCTV footage. त्याच्या आधारे याच्यामध्ये सविस्तर देवस्थान ट्रस्टचं पत्रव्यवहार ग्रामस्थांच्या आणि ट्रस्टींच्या सह्याने देण्यात आले. आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनंती करू का जे दोषी आरोपी आहेत ते माहीत आहेत त्यांना, त्यांना त्याच्यामध्ये चौकशी करून जे आम्ही नावं टाकलेत, ज्यांनी व्हायरल केलं आहे चुकीचं, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना संध्याकाळपर्यंत त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, आम्ही 8 वाजता सगळे ग्रामस्थ पुन्हा या ठिकाणी येणार आहेत. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे रीतसर दाखल होऊन अटक होत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ रात्रचं इथं ठिय्या मांडून बसणार आहोत. पण आम्हाला अपेक्षा आहे का पोलीस जे सराईत गुन्हेगार आहेत त्यातले, का ज्यांच्यावरती 6-6, 7-7 गुन्हे आहेत त्यांना तडीपारची देखील मागणी याच्यामध्ये करण्यात आली, त्यानुसार पोलीस कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.